धुळे शहरातील हॉटेल गणपती पॅलेस या ठिकाणी 25 मे रोजी सकाळी 8:30 ते 5 दरम्यान शेतकरी उत्पादक कंपनी आणि उद्योजकता यांची एक दिवसीय कार्यशाळा संपन्न झाली आहे. यात प्रामुख्याने शेतकरी उत्पादक कंपनी, प्रक्रिया उद्योग, शासनाच्या विविध योजना, बँक कर्ज, ब्रीडिंग व मार्केटिंग, उद्योग उभारणी व चालवण्याचे तंत्र आदी विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कार्यशाळेचं ओळख परिचय प्रस्तावना श्वेता सूर्यवंशी यांनी करून दिली, तर प्रकल्प संचालक आत्मा धुळेचे नवनाथ कोळपकर व नोडल अधिकारी स्मार्ट प्रकल्पचे विनय बोरसे यांनी देखील या ठिकाणी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर शेतकरी उत्पादक कंपनी व अर्थव्यवस्थापन संदर्भात CA Shriram Deshpande यांनी मार्गदर्शन केले. शेतकरी उत्पादक कंपनी आणि उद्योजकता संदर्भात देवेंद्र सूर्यवंशी यांनी, तर उद्योग उभारताना किंवा चालविताना तांत्रिक व व्यावसायिक ज्ञानाचे महत्त्व या विषयावर योगेश नांद्रे नाफेड व NCCF खरेदी केंद्र या विषयावर विनायक पवार, शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी, विविध शासकीय योजना, बँक कर्ज पात्रता, आवश्यक कागदपत्र या संदर्भात देवेंद्र सूर्यवंशी तसेच विविध कायद्यांतर्गत करावयाचे पाठपुरावे या संदर्भात CS Poonam Ranade यांनी मार्गदर्शन केले आहे. तर ब्रँडिंग, मार्केटिंग आणि विक्री या संदर्भात देवेंद्र सूर्यवंशी यांनी मार्गदर्शन केले. अशा प्रकारे एक दिवसीय कार्यशाळा संपन्न झाली आहे. या कार्यशाळेसाठी Afacere Solution Private लिमिटेडचे सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
आम्ही आज धुळे हॉटेल गणपती पॅलेस येथे शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी एक कार्यशाळा आयोजित केलेली आहे की ज्याच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या मदतीने शेतकरी एक उद्योजक व्यवसाय कसा होऊ शकतो या संदर्भात मार्गदर्शन या कार्यशाळेमध्ये आम्ही करत आहोत. या कार्यशाळेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून अगदी कोल्हापूर, बुलढाणा, लातूर, पुणे, नाशिक, मुंबई, ठाणे या सगळ्या जिल्ह्यांमधून खूप मोठ्या प्रमाणावर आम्हाला इथे सहभागी संख्या आमची झालेली आहे. पूर्ण महाराष्ट्रातून जवळपास 80पेक्षा जास्त शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक या कार्यशाळेसाठी आलेले आहेत आणि ह्या सगळ्या संचालकांना त्यांनी त्यांच्या शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून स्वतःचा उद्योग व्यवसाय कसा उभारता येईल या संदर्भात मार्गदर्शन इथे केले जाते. आपण आज पाहतो की शेतकऱ्यांची स्थिती किती दयनीय आहे. कधी आपला टोमॅटो 2 रुपये किलोने विकला जातो तर कधी 200 रुपये किलोने. 2 रुपये किलोने विकला जातो तेव्हा तो शेतकऱ्याजवळ असतो आणि 200 रुपये किलोने विकला जातो तेव्हा तो व्यापाऱ्याच्या हातामध्ये असतो आणि त्याचा फायदा सगळा व्यापाऱ्यांना होतो, शेतकऱ्यांना तो होत नाही. असं म्हटलं जातं की जी शेतकऱ्याला किंमत मिळते त्याच्या 4 पट किंमत ही सामान्य ग्राहकाला द्यावी लागते. याचा फायदा, याची आर्थिक लाभ शेतकऱ्याला होत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था आज बिकट आहे. परंतु जर शेतकरी स्वतः शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून उद्योजकतेकडे वळाला तर त्याचा फायदा, या ग्राहकाला मिळणाऱ्या किमतीचा फायदा शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल, त्याच्याने त्याची आर्थिक उन्नती होईल.
आज आपल्या देशामध्ये शेतीवर अवलंबून असलेली लोकसंख्या ही इतर देशांच्या प्रमाणामध्ये खूप जास्त आहे. म्हणजे भाकर तेवढीच आहे, खाणारे जास्त आहेत. त्याच्याप्रमाणे त्याच्यामुळे आपलं उत्पन्न कमी आहे, आपल्याला मिळतं कमी, पोटभर मिळेल इतकं आपण खाऊ शकत नाही. त्यावेळेस ही अतिरिक्त असलेली लोकसंख्या आपल्याला कृषी उद्योजकतेकडे शिफ्ट करावी लागेल, त्याकडे ते वळवावे लागेल. त्याचवेळी आपल्याला खऱ्या अर्थाने आपण शेतकऱ्यांची प्रगती करू शकतो, उन्नती करू शकतो. शेतकऱ्यांनी कृषी उद्योजकतेकडे वळल्याशिवाय त्यांची आर्थिक प्रगती नाही, ही गोष्ट लक्षात घ्यावी आणि त्यांना ह्या व्यावसायिक दृष्टिकोन देण्याचं काम आम्ही या कार्यशाळेच्या माध्यमातून करत आहोत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, माझा महाराष्ट्र न्यूज.